नगरपालिकेतल्या सर्व सुज्ञ मतदारांचे मी मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो. केंद्रामध्ये महायुतीची सत्ता आहे, राज्यामध्ये महायुतीची सत्ता आहे आणि या महाराष्ट्रातल्या लागलेल्या 29 महानगरपालिकेच्या निवडणुका याच्यात कल्याण डोंबिवली महानगरपालिकेवर मतदारांनी दिलेला कौल आणि हा भरघोस कौल, त्यामुळे महायुतीचं हे परत आलेलं सरकार, मी मतदारांचं मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो. आणि महायुती अभेद्य आहे, मी पहिल्यापासून म्हणत होतो की अभेद्य आहे, महायुतीचाच महापौर बसणार हे तीन मात्र शंका नाही आणि महापौरच बसणार आणि यात आपण सर्व सुज्ञ मतदारांनी दाखवून दिलेलं आहे.
पण शिवसेना
शिवसेना ही मोठा भाऊ असेल, भारतीय जनता पार्टी छोटा भाऊ असेल, या महायुतीमध्ये काही नाही. महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि महाराष्ट्रातल्या तमाम लाडक्या बहिणीचा लाडका भाऊ सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, या कल्याण लोकसभेचे लाडके खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब, भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आणि माजी मंत्री सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब, ह्या चौघेजण याच्याबद्दल निर्णय घेणार. तो सर्व आम्हाला महायुतीच्या पदाधिकाऱ्यांना मान्य असणार आहे आणि त्याच्याबद्दल कुठेही शंका बाळगण्याचे कारण नाही. तुम्ही लक्षात घ्या, 122 प्रभागात निवडणुका होत, म्हणजे अ ब क ड आणि 100च्या वरती आकडा गेलेला आहे, तो 110च्या आसपास. कारण कसं आहे, आपल्याशी बोलताना व्यवस्थित बोललं पाहिजे म्हणून आज 100च्या वरती आकडा पार गेलेला आहे. जिल्हाध्यक्षांनी आता सांगितलं की 110च्या आसपास आम्ही तुम्हाला अर्ध्या एक तासात सर्व निकाल देणार आहोत. 122 पैकी 100च्या पुढे गेल्यानंतर अजून मतदार आपल्याला देतील तरी काय? आणि या लोकशाहीने झालेला एकदम विजय आहे, माहिती विश्वास आहे, कौल आहे. तिथे तर लोकप्रतिनिधी कसा काम केले, आम्हाला तो उमेदवार चांगला वाटला, त्याला उमेदवारी दिली आणि मतदारांनी दिलेला कौल आपण मान्य केला पाहिजे. तुम्ही जर आम्हाला म्हणजे अडचणीचं की बाबा बीजेपी काय वेगळा केला का शिवसेनेने केला, बिलकुल नाही. 122 मतदारसंघामध्ये जिथे जिथे भारतीय जनता पार्टीने उमेदवार दिले, जिथे जिथे शिवसेनेने उमेदवार दिले, दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी मनापासून काम केलं म्हणून 100चा आकडा पार केला.
आम्ही सर्वप्रथम तुमचेही आभार मानतो, कारण त्या काही 15-20 दिवसात तुम्ही आम्हाला सगळ्या लोकांना महायुतीला जे सहकार्य केलं तर सर्वप्रथम तुमचे आभार मानतो आणि त्यानंतर या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतील सर्व जनतेचे आम्ही आभार मानतो, कारण पुन्हा एकदा या जनतेने आम्हा भाजपा महायुतीच्या सगळ्या उमेदवार निवडून दिलं आणि भरघोस मतांनी निवडून दिलं आणि सगळीकडे एकदम 100च्या वरती उमेदवार हे भाजपा शिवसेना युतीचे आले, त्यामुळे सगळ्यांचे आभार, जनतेचे आभार. अंदाजे 110च्या आसपास भाजपा शिवसेना युतीचे उमेदवार निवडून आलेले आहेत. एक थोड्या अर्धा एक तासामध्ये सगळा फिगर आम्हाला कळेल, तर तुम्हाला परत कळवू, पण अंदाजे आमचा 110 पर्यंत आम्ही लोक पोहोचतो.
आपण
मी परत हे सांगतो की त्या 29 नंबरच्या पॅनलमध्ये ना ह्या कल्याण ग्रामीणचे आमदार मोरे साहेब किंवा मी किंवा चव्हाण साहेब, एकनाथ शिंदे साहेब, खासदार साहेब असं कोणीही वरिष्ठ मंडळी त्या निवडणुकीच्या 19 प्रभागामध्ये प्रचाराला गेलं नव्हतं. तिथे ती कार्यकर्त्यांनी हट्टाने मागून घेतलेली लढाई ती पॅनल होतं, त्यामुळे त्यांनी कार्यकर्त्यांनी ते लढले, पडले, जिंकले. सर्व त्यांचा सगळ्यांचं सही आहे. त्यामुळे
तुम्ही बोलला होता की आंबा.
1,00,000% युती टिकून जाणार आहे आणि 1,00,000% युती राहणार. या युतीमध्ये आम्ही लढलेलो आहोत. एक तो प्रभाग वगळता बाकी सर्व ठिकाणी तुम्ही बघित असेल युतीला किती भरघोस मत भेटलं आहे, भरघोस प्रमाणात सगळे निवडून आलेले, बाकी सगळा सुपडा साफ झालेला आहे. त्यामुळे भाजपा शिवसेना महायुतीचाच महापौर बसेल आणि जनतेने जो कौल दिलाय तो आम्हाला मान्य आहे.
भाजप शिवसेनेचा नेमकं त्याच्यावर चर्चा झाली.
ते ते सर्वस्वी निर्णय मग सांगितल्याप्रमाणे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आमचे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि या लोकसभेचे खासदार एकनाथ शिंदे साहेब यांच्यावर संपूर्ण सगळे निर्णय आहेत. हे आमचे चारही नेते जो आम्हाला डिसिजन देतील, जे आम्हाला सांगतील ते आम्ही इथले सगळे नगरसेवक असतील किंवा आम्ही सगळे पदाधिकारी तुम्हाला मान्य आहे, त्यांचा डिसिजन ते घेणार.